नमो ग्रुप फाउंडेशनच्या वतीने पत्रकार परिषद संपन्न. नमो ग्रुप फाउंडेशनच्या वतीने नाशिक शासकीय निवासस्थानी पत्रकार परिषद नुकतीच संपन्न झाली. या परिषदेत फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांनी नाशिक शहराच्या विकासाबाबत महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक शहराला शहरी भागातून आमदार मिळण्याचा अभाव होता. यामुळे शहरी भागातील विकास मागे राहिल्याची भावना व्यक्त केली. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नाशिक शहरातील चारही आमदार महायुतीचे निवडून आले आहेत. त्यामध्ये तिघे भारतीय जनता पक्षाचे आहेत. नाशिक शहराच्या नागरिकांची अपेक्षा आहे की यावेळी पालकमंत्री नाशिक शहरातीलच असावा. असे झाल्यास दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी येणारा निधी स्थानिक पातळीवर प्रभावीपणे वापरला जाऊन शहराचा विकास होईल, अशी भूमिका त्यांनी मांडली. शहराचा हक्काचा पालकमंत्री मिळावा यासाठी फाउंडेशनचा पाठपुरावा सुरू असल्याचं काशीनाथ तुकाराम निमसे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले.
आपल्याकडं बाहेरचे जे आमदार आहेत त्यांना आपल्याकडं नाशिकमध्ये पालकमंत्रीपद दिलं जातं. ते पाल पालकमंत्रीपद आपल्या नाशिकच्या आमदाराला मिळावं यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. तर माझ्या हिशोबाने तीन तीन टर्म झाले. सीमाताई आहे, देवयानीताई फरांदे आहे, नंतर दोन दोन टर्म आपल्या सरोजताई आयरे आहेत, त्याच्यानंतर आपले राहुल भाऊ ढिकले आहेत, त्यांचे दोन दोन टर्म झालेले आहेत. अशा आपल्या स्थानिक आमदार कॅपेबल असताना सुद्धा बाहेरचा व्यक्ती कशासाठी आपल्याला पाहिजे, हा मूळ मुद्दा म्हणजे आपल्या सर्व नाशिककरांची मोठी खंत आहे का आपल्याला नाशिकचाच आमदार हा कुठेतरी पालकमंत्रीपदी त्यांची निवड व्हावी, ही अख्ख्या नाशिक शहराची, नाशिक शहरवासियांची सर्वांची खंत आहे. आणि तीच मागणी मी आपल्या फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सर्वांना विनंती करण्यासाठी मी आज आपल्यासमोर इथं आलेलो आहे. नाशिक शहर नमो ग्रुप फाउंडेशन अध्यक्ष आणि मी माझी एकच खंत आहे जी नाशिककरांची आहे ती फक्त मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. फक्त आपल्याला नाशिक शहरामध्ये इथले चार चार आमदार असतानासुद्धा बाहेरचा मा व्यक्तीला पालकमंत्रीपद हे हे नाशिकच्याच आमदाराला मिळावं यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि ही गोष्ट सर्व म्हणजे ही जी खंत आहे ही अख्ख्या नाशिक शहराची खंत आहे, ती फक्त मी माझ्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो आहे.
स्थानिक आमदारांना जे नाशिकचे त्यांना दिसत आहे.
जर मंत्रिपदाची
मग तीच खंत आहे, त्याच्यासाठीच आम्ही आज मला सांगा दर पा बारा वर्षांनी आपल्याकडं मोठा कुंभमेळा भरतो आणि एवढं आज तीन तीन टर्म आमदार झालेले माणसं आहे आपल्याकडे. आता सेकंड टर्मला बिन राहुल भाऊ आहे, त्याच्यानंतर सरोजताई आहिरे आहे आणि नंतर हे तीन तीन टर्म आता हिरेताई आहे, फरांदेताई आहे. एवढे कॅपेबल माणसं असताना तुम्ही डावलता कशाला नाशिककरांवर का, म्हणजे काय राग या तो माझ्या याच्यातून मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो.
आपण कोणाशी वरिष्ठ
पुढचं पाऊल काय नाही, फक्त आमची एकच मागणी आहे, ही मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचावी. ही मागणी आम्ही माग जे मा मागणी मांडतोय तिचं फक्त कुठेतरी विचार व्हावा यासाठीच प्रयत्न करतोय.
काही जन आंदोलन वगैरे नाशिकमधून होऊ.
त्याच्यामुळे जन आंदोलनाचा विषय येतच नाही आहे. वरिष्ठ जे निर्णय घेतील तो तो सर्वांना मान्यच करावा लागणार आहे, परंतु फक्त आमची जी व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.